मटका जुगार चालवणारी सात जणांची टोळी शहर पोलिसांनी दोन जिल्ह्यातून तडीपार करण्याचा आदेश दिलाय. टोळी प्रमुख आकाश राम कामाठी, वय सव्वीस, राहणार खड्डा तालीम, लाल बहादूर शास्त्रीनगर. अप्पू उर्फ व्यंकप्पा भीमण्णा रद्दडगी, वय तीस, राहणार मल्लिकार्जुन नगर, अक्कलकोट रोड. राघवेंद्र बसवराज ममदापुरे, वय एकोणचाळीस, राहणार समरानगर. सिद्धराम भीमराव बुगडे, वय अठ्ठेचाळीस, राहणार गांधीनगर झोपडपट्टी क्रमांक सात, अक्कलकोट रोड. प्रभाकर कणकय्या बोडा, वय सेहेचाळीस, राहणार महालक्ष्मी चौक, जुना बिडी घरकुल. अंबादास हनुमंत मांदबाद, वय चोपन्न, राहणार सागर नगर, मजरेवाडी. सिद्धेश्वर चंद्रशेखर टेंगळे, वय सेहेचाळीस, राहणार भारतीय नगर, शांतीनगर जवळ अशी तडीपार करण्यात आलेल्या सात जणांची नावे आहेत. या सात जणांविरुद्ध दोन हजार एकोणीस, दोन हजार वीस, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस व दोन हजार चोवीस या वर्षामध्ये महाराष्ट्र जुगार कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल आहेत. यातील टोळी प्रमुख कामाठी हा त्याच्या साथीदारांसह मुंबई व कल्याण नावाचा अवैध मटका जुगार चालवत आहे. सदर इस्मांवर महाराष्ट्र जुगार कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल असल्याने त्यांच्या विरुद्ध एम I D C police ठाण्याकडून तडीपारीचा प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांना सादर करण्यात आला होता. त्यानुसार त्यांनी कामाठीसह सात जणांना सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षांकरिता तडीपार केले आहे. त्यांना तडीपार केल्यानंतर इंडी, जिल्हा विजयपूर, कर्नाटक येथे सोडण्यात आले आहे.